स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पावसाचे सावट. राज्यात गेल्या काही आठवड्यांपासून पडत असलेल्या सततच्या व अनियमित पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. याचा थेट परिणाम आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. न्यायालयाने जरी येत्या एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत निवडणुका घेण्याचा आदेश दिलेला असला तरी सध्याची परिस्थिती पाहता या निवडणुका नियोजित वेळेत घेता येतील का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या काळात शासनाच्या मदतीची आवश्यकता असून महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभाग पूर्णतः या कामात गुंतलेला आहे. निवडणुकांसाठी आवश्यक असलेले कर्मचारी, यंत्रणा, पोलीस बंदोबस्त यासाठी प्रशासन सज्ज असणे आवश्यक असते. मात्र सध्याच्या आपत्तीजन्य परिस्थितीत प्रशासनाच्या एकूण क्षमतेवर ताण पडलेला आहे. त्यामुळे निवडणुकांचे नियोजन प्रभावीपणे करता येणे सध्या कठीण वाटत आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला एकतीस जानेवारीच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहे. हा आदेश लक्षात घेता निवडणुका पुढे ढकलण्यासाठी राज्य सरकारने न्यायालयात याचिका दाखल करावी लागणार आहे. नैसर्गिक आपत्ती हे कारण देत निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती शासनाकडून केली जाऊ शकते. राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक हाल झाले आहेत. अनेक जण बेघर झालेले आहेत. काहींची जनावरे वाहून गेलेले असून काहींचा संसार वाहून गेलेला आहे. काही भागात तर पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे नागरिकांना स्थलांतर करावे लागले आहे. अशा संकटाच्या वेळी निवडणुकांचे नियोजन करणे हे प्रशासनासाठी अत्यंत कठीण ठरणार आहे. राज्यातील शेतकरी सध्या अतिशय कठीण परिस्थितीतून जात आहेत. पावसामुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला असून अनेक शेतकऱ्यांना पुन्हा नव्याने शेती सुरू करण्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. राज्य सरकार व निवडणूक आयोग यांच्यामध्ये लवकरच उच्चस्तरीय बैठक होण्याची शक्यता आहे. या बैठकीत निवडणुकांचे नियोजन, सध्याची परिस्थिती आणि कायदेशीर अडथळे यावर चर्चा होईल. शेतकऱ्यांचे प्रश्न, नागरी सुविधांची सद्यस्थिती आणि आपत्ती निवारण कामे पूर्ण होईपर्यंत निवडणुका पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी एकत्र येत राज्यात निर्माण झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न करावे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, subscribe करा.